8 ऑगस्ट रोजी एकटीच असणारी मुलगी मनमाड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 6वर रेल्वेची वाट बघत बसलेली असते. तिला मनमाडवरून रेल्वेने हैदराबादला तिच्या घरी जायचे असते. संध्याकाळी 7ला निघणाऱ्या सिकंदराबाद एक्सप्रेसमध्ये ती बसून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीवरून ती परळी रेल्वे स्टेशनवर रात्री 1:30 वाजता येते. ती तरुणी बऱ्याच वेळेपासून भुकेली असल्यामुळे ती रेल्वेमधून उतरते आणि स्टेशन जवळच असलेल्या एका साधारण हॉटेलमध्ये जाते. तिथे तिला एक किन्नर भेटते आणि यानंतर सकाळीच न्यूजपेपरमध्ये बातमी येते की परळी वैजनाथ येथे एका तरुणीवर झाला अत्याचार. यामध्ये सतीश मुंडे, मोशीन पठाण आणि भागवत कांदे या 3 आरोपींना या भयानक प्रकरणी अटक केल्या जाते. पण त्या तरुणीसोबत परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर नेमकं काय घडलं होतं आणि ती आरोपींच्या तावडीत कशा प्रकारे सापडली आणि यामध्ये तिला हॉटेलमध्ये भेटलेल्या किन्नरचा सहभाग कसा होता आणि या तरुणीवर या प्रकरणात संशय का घेतला जातो, हे संपूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. नमस्कार मंडळी, मी अभिनव आणि तुम्ही बघत आहात क्राइम फाईल्स मराठी. एकटी मुलगी रेल्वेने प्रवास करत असताना तिच्यासोबत भयंकर घडते. हा थंबनेलवरचा आजचा विषय आहे, तो मी व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणारच आहे. पण तुम्ही सुद्धा रेल्वेने प्रवास करताना तुमच्यासोबत जर काही घटना घडल्या असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्लीज शेअर करा, ज्याच्यापासून महाराष्ट्रातील जनता सावध होईल आणि सुरक्षित राहील. तुम्ही केलेल्या कमेंटचा फायदा हा बऱ्याच नागरिकांना होतो. या व्हिडिओच्या शेवटी मी सुद्धा रेल्वेमध्ये माझ्यासोबत घडलेल्या वाईट घटना तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सहकार्यातूनच हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा बनणार आहे. तेलंगणाच्या हैदराबाद येथील 20 वर्षाची तरुणी असलेली ललिताचे आई-वडील हे ती लहान असतानाच मरण पावल्यामुळे तिचा सांभाळ तिच्या मावशीने केला. घरच्या गरीब परिस्थितीमुळे तिने तिचे प्राथमिक शिक्षणसुद्धा पूर्ण केले नव्हते. ललिता 15 वर्षाची असतानाच तिला लोकांच्या घरी धुणे भांडी करावी लागत होती. एके दिवशी ललिताला तिच्या ओळखीच्याच असणाऱ्या एका व्यक्तीकडून मुंबई येथे एका हॉटेलमध्ये भांडी घासण्यासाठी काम करण्याची संधी मिळते. मुंबईमध्ये असणाऱ्या धुणे भांडीचं काम करून तिला हैदराबाद येथील कामापेक्षा जास्त पैसे मिळणार होते. त्यामुळे ती आलेली ही संधी हातातून जाऊ देणार नव्हती. ती हैदराबादवरून मुंबईला कामासाठी येते आणि मुंबईमध्ये एक वर्ष काम करते. पण काही कारणामुळे तिथला मालक ललिताला कामावरून काढून टाकतो आणि तिने जे काम केलं होतं त्याचे पैसे तो तिला देऊन टाकतो. काम नसल्यामुळे ललिता दिलेले पैसे आणि तिचे सामान घेऊन ती मुंबईमधील CSMT येथून ट्रेन धरून हैदराबादला जाण्यासाठी निघते. मुंबईवरून हैदराबादला जाण्यासाठी डायरेक्ट ट्रेन्स अवेलेबल नसल्यामुळे ती मुंबईवरून मनमाडला जाण्याचा पर्याय निवडते. मनमाड स्टेशनवरती उतरून 7 वाजता हैदराबादला जाणाऱ्या सिकंदरा एक्सप्रेसमध्ये बसते. सिकंदराबाद एक्सप्रेस मनमाड स्टेशनवरून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या मार्गे परळी वैजनाथ येथे रात्री 1:30 वाजता पोहोचते. ललिताला भूक लागली असल्यामुळे ती रेल्वेमधून तिच्याजवळ असलेली बॅग घेऊन खाली उतरते आणि स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या एका हॉटेलवर काहीतरी खाण्यासाठी जाते. तिथे गेल्यावर ललिताला हॉटेलमध्ये एक किन्नर दिसतो. तो किन्नर ललिताकडे एकटकच बघत राहतो आणि ललिताला एकटं बघून तिच्यासोबत जवळीकता साधण्याचा प्रयत्न करतो. तो किन्नर ललिताला तिचे नाव आणि तुझ्यासोबत कुणी आहे का याची माहिती विचारतो. तेव्हा ललिता तिचे नाव सांगते आणि तिला आई वडील नसून जे धुनी भांडी करायचे काम ती करत होती ते कामसुद्धा सुटल्याचे ती त्या किन्नरला सांगते. ललिताच्या एकटेपणाचा आणि तिच्या परिस्थितीचा फायदा घेऊन तो किन्नर ललिताला एका फार्म हाऊसवर काम लावून देण्याचे आमिष दाखवतो. ललितासुद्धा त्या किन्नरवर डोळे झाकून विश्वास ठेवते आणि त्याच्यासोबत थांबण्याचा निर्णय घेते. ललिताने किन्नरसोबत थांबण्याच्या निर्णयावर पुढे काय परिणाम होतील याचा थोडासुद्धा विचार केला नव्हता. तो किन्नर ललिताला त्याच्या गाडीवर बसवून रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावर नेतो आणि तिथे गाडी थांबवतो. तिथे थांबून तो एक फोन करतो आणि त्या फोनद्वारे तो त्याचेच साथीदार असणाऱ्या सतीश मुंडे, मोशीन पठाण यांना फोन लावून बोलावून घेतो. हे दोघे काही मिनिटातच तिथे मोटरसायकलवर येतात आणि ललिताला गाडीवर बसवून भागवत कांदे यांच्या शेतात असणाऱ्या एका फार्म हाऊसवर घेऊन जातात. तिथे गेल्यावर ते तिघेही ललिताला फार्म हाऊसमध्येच थांबायला सांगतात आणि अर्ध्या तासानंतर भागवत कांदे आल्यानंतर ते तिच्यावर अत्याचार करायला लागतात. ललिताला पकडून हे सर्वजण तिच्यावर अत्याचार करतात. ललिता या कामाला विरोध करते, पण तिचे कुणीही ऐकायला तयार नव्हते. सकाळी सकाळी 3:30 वाजता ललिता म्हणते, मला बाथरूमला जायचे आहे. यावर सतीश मुंडे दरवाजा खोलतो आणि तिला बाहेर जाऊ देतो. याचाच फायदा घेत ललिता तेथून पळून जाते. काळोख रात्र आणि अंधार असल्यामुळे ललिता तेथून जास्त दूरपर्यंत पळू शकत नव्हती. त्यातच तिला वेदनासुद्धा होत असल्यामुळे ती लवकरच दमून जाते आणि काही अंतरावरच असलेल्या एका ऊसाच्या शेतात जाऊन तिथे ती लपून बसते. सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास एक शेतकरी त्या मुलीला बघतो. तिची झालेली अशी अवस्था बघून तो अचंबित होतो. ललितासुद्धा त्या शेतकऱ्याला बघून त्याच्याकडे मदत मागते. मुलीची अवस्था बघून तो शेतकरी ललिताला आपल्या घरी घेऊन जातो. ललिताला घरी नेल्यानंतर तो फोनद्वारे पोलिसांना घडलेला प्रकार सांगतो. पोलिसांना जशी ही बातमी फोनद्वारे समजते, पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचण्याची तयारी करतात. एवढ्यातच तो किन्नर आणि सतीश मुंडे, मोशीन पठाण, भागवत कांदे हे चौघे पळून गेलेल्या ललिताचा शोध घेत घेत त्या शेतकऱ्याच्या घरी पोहोचतात. घरी पोहोचून ते त्या घराचा तपास करायला लागतात, पण ललिता पोत्यामध्ये लपून बसलेली असल्यामुळे ते चौघेही तिला शोधू शकले नाहीत. हे चौघेही त्या घरापासून काही अंतरावर गेल्यावरच तिथे पोलिसांची गाडी येते. पोलिसांची गाडी आलेली पाहून तो किन्नर त्याच्या गाडीवर बसून तेथून पळून जातो. पण त्या तिघांना पोलीस पकडतात आणि अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कोठडीमध्ये ठेवतात.
तिथे ललिताला विचारपूस करतात आणि या तिघांना अटक करण्यात येते. त्या किन्नरचा तपास सध्या पोलीस करत आहेत आणि तिला लवकरच पोलीस ताब्यात घेतील आणि त्या किन्नरला सुद्धा या तिघांसोबत पोलीस कोठडीमध्ये अटक करण्यात येईल. मंडळी, जर तुम्ही किंवा तुमचे कोणी नातेवाईक रेल्वेने प्रवास करत असतील तर सतर्क राहूनच प्रवास करा. मी माझ्या रेल्वे प्रवासादरम्यान घडलेल्या घटनापैकी एक घटना तुमच्यासोबत इथे सांगणार आहे आणि त्यांच्यासोबतच कोणती काळजी तुम्ही घ्यायला पाहिजेत हे सुद्धा सांगणार आहे. घटना क्रमांक 1, मी नांदेडवरून पूर्णा येथे रेल्वे स्टेशनवर आलो असता एक महिला माझ्याजवळ येऊन बसते आणि मला बोलायला सुरुवात करते. मी सुद्धा तिच्यासोबत बोलत असल्यामुळे ती अगदी जवळ येऊन बसते आणि माझ्या मांडीवर हात लावते. तिने तसला प्रकार केल्यामुळे माझ्या मनात सुद्धा भावना निर्माण होऊ लागतात, पण सुदैवाने मी तिला काही रिस्पॉन्स देत नाही आणि तेथून तिथेच असणाऱ्या दुसऱ्या खुर्चीवर मी जाऊन बसतो. ती महिला मला जे काय समजत होती ते समजू द्या, पण ही एक माझ्यासाठी क्राईम घडून आणणारी एक गोष्ट होती आणि मी तिच्यापासून त्या क्षणी दूर झालो होतो. त्या क्षणी जर मी माझा संयम विसरला असता तर माझ्यासोबत काही वाईट घडले असते किंवा चांगले घडले असते, पण मोस्टली अशा घटनांमधून वाईटच घडत असते. अशा अनेक साऱ्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत. त्या घटना मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण मंडळी, रेल्वेमध्ये प्रवास करताना तुम्ही काय काय करायला पाहिजेत माझ्या अनुभवावरून सांगतो. नंबर 1, ज्या डब्यामध्ये माणसे बसलेली आहेत तिथेच बसा, एकटे कधीच बसू नका. तुम्ही एकटे बसलेले बघून तुमच्याकडून वस्तू चोरी होऊ शकतात. जर एखादी एकटी मुलगी असेल तर तिच्यासोबत वाईट घडू शकते, कारण तुम्ही एकटे जर बसले तर चोरीची परिस्थिती निर्माण होते. नंबर 2 आहे, रेल्वेमध्ये असणाऱ्या किन्नर माणसापासून तुम्ही नेहमी दूर राहा. त्यांच्या मनात काय चालते हे सर्वसाधारण माणूस कधीच जाणू शकत नाही. तो किन्नर तुम्हाला सांगणार एक आणि करणार एक, त्याच्यामुळे किन्नर माणसापासून कधी पण दूर राहा. नंबर 3 आहे, अनोळखी माणसावर तुमच्या जवळच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीवर सुद्धा तुम्ही कसलाच विश्वास ठेवू नका. त्यांनी दिलेले काहीच खाऊ नका. किती जरी जवळचा माणूस असेल तर तुम्ही त्यांच्याजवळचं खाण्यापासून टाळाच. नंबर 4 आहे, ट्रेनला जर उशीर होत असेल किंवा सकाळची ट्रेन असेल आणि तुम्ही लवकरच रेल्वे स्टेशनवर पोहोचला असाल तर एखादा व्यक्ती भेटला तर दोघांमध्ये लॉज बुकिंग कधीच करू नका. अशी लॉज बुकिंग करण्याचा प्रसंग येऊ शकतो. कोणती अनोळखी व्यक्ती येऊन तुम्हाला म्हणू शकते की आपण दोघं लॉज बुक करू, पण या लॉजमध्ये काही वेगळाच प्रकार घडू शकतो. असं माझ्यासोबतसुद्धा झालेलं आहे आणि ते तेव्हा मी टाळलं होतं. तर ते एक व्यक्ती तुला सर्व्हिस देतो म्हणत होता आणि माझ्यासोबत माझ्या लॉजचे पैसे भरण्यासाठी सुद्धा तो तयार होता, पण त्या ठिकाणी मी घाबरलो आणि त्याच्यापासून दूर गेलो. पण तो व्यक्ती मला प्लॅटफॉर्मवर चेस करत होता, म्हणजे मागच लागत होता. पण नंतर मी माणसामध्ये जाऊन बसलो.
ते तिकीट वगैरे काढतात, तिथं जाऊन बसलो, तेव्हा मला थोडंफार सेफ फील झालं होतं. तर मंडळी, अशा बऱ्याच वाईट घटना ट्रेनमध्ये घडत असतात, तर तुम्ही त्याच्यापासून सावधान राहायला पाहिजेत. तर मंडळी, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासोबत काही असं वाईट काही घडलं होतं का, किंवा जे जनतेला जागृत करेल अशी घटना तुम्ही सांगू शकता. सर्वच गोष्टी सध्या मी इथे कव्हर करू शकत नाही, पण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर माझ्यासोबत जुडून असाल तर ते तुम्हाला ऐकायला भेटेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. घेऊन येतो तुमच्यासाठी एखादी नवीन स्टोरी. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला अशीच माहिती मी काही देण्याचा प्रयत्न करतो. तर त्यासाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व मंडळीचे आभार. धन्यवाद.